बाजारभोगावच्या मुख्य बाजारपेठेत बिबट्याचा थेट वावर. कोल्हापूर राजापूर या मुख्य राज्यमार्गावरील बाजारभोगाव येथील मुख्य बाजारपेठ परिसरात बिबट्याचा वावर आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. कार्तिकी धाबा ते हॉटेल सिद्धी धाबा या दरम्यान रात्री सुमारे 8च्या सुमारास बिबट्या एसटीच्या समोरून आडवा गेल्याची घटना घडली. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगाव येथील राजापूर कोल्हापूर महामार्गावर असणाऱ्या मुख्य बाजारपेठेमध्ये बिबट्या आढळून आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. 10 ते 12 दिवसांपूर्वी परिसरात लावण्यात आलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्याचा फोटो टिपला गेला होता. त्यामुळे परिसरात बिबट्याचा वावर असल्याचे निष्पन्न झाले होते. घडलेल्या घटनेनंतर प्रवाशांनी तात्काळ वनविभागास माहिती दिली. त्यानुसार वनरक्षक मच्छिंद्र नवाळी यांच्यासह ग्रामस्थांनी पाहणी केली असता मुख्य रस्त्यालगत तसेच रोहन गुरव यांच्या घरामागील शेतात बिबट्याची पावले आढळून आली. मुख्य बाजारपेठेत बिबट्या दिसल्याचे समजताच कुंभी साखर कारखान्याचे संचालक प्रकाश पाटील, रोहन गुरव, नितीन हिरडेकर, युवराज पाटील, संजय खवळे आदींसह नागरिकांनी वनरक्षक नवाळी यांना जाब विचारला. यावेळी प्रकाश पाटील यांनी पन्हाळा परिक्षेत्राचे वन अधिकारी अजित माळी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा मोबाईल बंद लागत असल्याने संतप्त नागरिकांनी बाजारभोगाव येथील वन कार्यालयाकडे मोर्चा वळवला. वन कार्यालयास टाळे ठोकले. परिसरात गवा व बिबट्याचा वावर असतानाही वन अधिकाऱ्यांकडून गांभीर्य दाखवले जात नाही. गव्याच्या हल्ल्यात किसरुळी येथील शेतकऱ्यांचा बळी गेला, तर बिबट्याने रेडकू व कुत्र्याचा फडशा पाडला आहे. आमदार चंद्रदीप नरके यांनी जिल्हाधिकारी व उपवनसंरक्षकांना भेटूनही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. दरम्यान जोपर्यंत बिबट्याचा ठोस मागोवा लागत नाही तोपर्यंत बाजारभोगावमधील शेतकऱ्यांनी शेतात जाणे टाळावे, कुणीही एकट्याने बाहेर पडू नये असे आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले आहे.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.